हाय मित्रांनो, नमस्कार. Rohit Joshi ब्लॉगमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आता चाललो आहे ठाण्यामध्ये. तुम्हाला एक असं दाखवायचं आहे ठाण्यामध्ये असं ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे की ठाण्यामध्ये एक असं खंडोबाचं मंदिर आहे. आता पहिलं मंदिर होतं ते झाडामध्ये होतं, पिंपळाचं झाड होतं. तर आता त्याच्यामध्ये पाषाणिक मूर्त आहे, ती मूर्त तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथं आता नवीन प्रकारे एक मंदिर झालं आहे, म्हणजे ठाण्यामध्ये असं सुप्रसिद्ध मंदिर म्हटलं जातं त्याला, खंडोबाचं मंदिर, जय मल्हार मंदिर. तर आता तुम्हाला दाखवणार आहे. आता नवीन बांधलं आहे, खूप सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. स्टेशनपासून जवळजवळ 5 ते 2 मिनिटाचा रस्ता आहे, तिथं जाऊ शकता आपण आणि बघू शकता. तिथं जोगतीने पण बसतात बाहेर. आणि खूप असं सुंदर मंदिर बांधलेलं आहे. मी पहिल्यांदा गेलो होतो, पण मी व्हिडिओ नाही केली होती. पण आता ठाण्यामध्ये चाललेलं तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. खंडोबाचं मंदिर बांधलेलं आहे नवीन, तर बघा कसं आहे. तिथं आपण प्रत्यक्ष गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच कसं आहे मंदिर ते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आपण भेटूया ठाण्यातच. मित्रांनो, तुम्ही जर हा ब्रिज बघताय, विटावापासून ते चंदनी कोळीवाडापर्यंत हा ब्रिज लागून आहे. तर हा ब्रिज असा आहे की इथून प्रवाशांना जाऊ येऊ शकतो स्टेशनपर्यंत. आणि बघताय तुम्ही आजूबाजूला मध्ये दिसते तुम्हाला नदी, आणि हे जे दिसतंय ते पटरी आहे. या साईडला आपण जातो कल्याण साईडला बघताय, आणि या साईडला जातो ते आपण CSTला जाण्याचा हा मार्ग आहे. तर हा इथून चंदनी कोळीवाडापर्यंत हा बीच केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथून ट्रेन कल्याणला जात आहे आणि इकडून पण CST जाण्यासाठी पण ट्रेन आहे.
आणि मित्रांनो तुम्ही बघता की इथे शूटिंग चालू आहे, कोणत्या तरी याची शूटिंग चालू आहे इथे. तर मी जाता जाता मला असं दिसलं की इथे काहीतरी चालू आहे, म्हणून मी इथं बघितलं तर शूटिंग चालू आहे. तर बघताय हा ब्रिजवरचं मला असं वाटतंय की चंदेरी कोळीवाडापासून ते विठावापर्यंत असा ब्रिज जॉईन केला आहे, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. स्कायवॉक पार केल्यानंतर हा लागतो ST depot. Thane स्टेशनपासून जवळच हा ST depot आहे. इथून ठाण्यामध्ये जाण्यासाठी ट्रेन भेटतात, घणसोली, ऐरोली या साईडला जाण्यासाठी सुद्धा ट्रेन भेटतात. आणि या साईडला बघता तुम्ही स्टेशन आहे. आता पोचलो आपण फुलं घेण्यासाठी. तर उद्या आहे सोमवार आणि आज आपण फुलं घेतोय, कारण उद्या सोमवारी सकाळी लगेच भेटत नाही, तर त्यामुळे आपण फुलं आणि बेल घेतो उद्या सोमवार असल्यामुळे. तर आता बघताय, आता चला आपण जाऊया मंदिराकडे. तर बघा मंदिरामध्ये आपण पोहोचलोय आता मित्रांनो फायनली. तर मंदिरामध्ये हा असा सुंदर मंदिर जो पहिला जुना मंदिर होता, तर जुना मंदिरात झाड होता, त्या झाडामागे एक मूर्त होती खंडोबाची. तर त्या मंदिरामध्ये पावसाचं पाणी यायचं, तर इथल्या ट्रस्टी लोकांनी म्हणजे खंडोबाच्या मंदिरातल्या ट्रस्ट लोकांनी हा मंदिर बांधला. तो बघा कसा बांधलेला आहे, खूप छान असं मोठं मंदिर आहे जिथे आपण थोडं विश्रांतीसाठी बसू पण शकतो. त्याच्यानंतरला आपण नामस्मरणसुद्धा करू शकतो. खूप असं सुंदर मंदिर बांधलं. फक्त पहिले पाषाणे होते, आता हे जे दिसते तुम्हाला ते आता नवीन बांधलेले मूर्त आहे खंडोबाची आणि म्हाळसादेवीची. त्याच्याच बाजूला हे बघा, हे सुद्धा बघायला भेटतंय. हे बघताय तुम्ही खंडोबा देवाचं, पहिल्या अशा मूर्त्या नव्हत्या पण आता या मूर्त्या आल्यात खंडोबा देवाच्या आणि एक म्हाळसा देवीची मूर्त आहे जी खूप अशी सुंदर तयारी केलेली आहे. त्याच्यानंतर हे बघताय तुम्ही गाभारा, अजून थोडंसं काम बाकी आहे. आणि हे बघताय तुम्ही गाभारा किती छान आहे. ही जुनी मूर्त आहे जी एका साईडला जुन्या मंदिराच्या एका साईडला कोपऱ्यामध्ये होती. बघताय खूप सुंदर असं, म्हणजे आज रविवार असल्यामुळे सगळे भक्तजन दर्शनासाठी येतात खंडोबाच्या. बघू शकता मित्रांनो. फायनली मित्रांनो आपण घरी येऊन पोचलोय आता. तुम्ही बघितलं असेल ते मंदिर कसं आहे, मी दाखवलं तुम्हाला आता व्हिडिओमार्फत. तर ते पहिलं मंदिर होतं, जुनं होतं, आतमध्ये झाड होतं आणि झाडामध्ये पाषाणे होती, खंडोबाची मूर्त होती. तर ती म्हणजे पाऊस पडल्यानंतरला खूप जागा ती भिजायची, आतलं मंदिर पण भिजायचं, पण पाणी थोडंफार साचायचं तिथं. पण आता बघितलं तुम्ही की नवीन मंदिर बांधलं आहे, खूप म्हणजे भक्तजन खूप येतात दर्शनासाठी. तर अशा प्रकारे तिथं मंदिर असं खूप मोठं बांधलेलं आहे. तिथं आता गोंधळ वगैरे ते घेतात, लग्नाचा गोंधळ असेल, किंवा अजून काही कार्यक्रम असतील तर तिथे केले जातात. तर अशा पद्धतीने असा हा मंदिर आहे खंडोबाचा. ठाणा स्टेशनपासून 2 मिनटावर किंवा 5 मिनटावर बोलू शकता, चालत येऊ शकतो आपण. फायर ब्रिगेड त्याच्या बाजूला आहे, अग्निशमन यंत्र त्याच्याच बाजूला खंडोबाचं मंदिर आहे. तर तुम्हाला जमल्यास तर एकदा तुम्ही भेट द्या, खूप असं सुंदर मंदिर आहे. आणि आपली व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.